तर मग तुम्ही चारा नियोजन कसं केले आता एवढ्या जनावरांना?
चारा नियोजनचा विषय कसा आहे, आता बघा ह्यात दोन विषय आहेत. तर पेंडीचं जे नियोजन आहे ते कोणी करतं, सगळ्या कंपन्याचं खाद्य चांगलंच आहे. तुम्ही पैसे द्या, ट्रकनं तुम्हाला माल आणून बसतो. कोणी सुद्धा चारा तुम्हाला देत नाही. एक गुंठा चारा गावात कोण म्हणजे साठवलोट बी करत नाही. त्यामुळे चारा लय महत्वाचा आहे.
हा, बरोबर आहे.
चाऱ्याचं कसं आहे, आपण आपल्याला एका ठिकाणी क्षेत्र आहे, म्हणजे एक जवळपास 22 एकर क्षेत्र आहे आपल्याला एका तळाला. तिथं आपण शेततळ केले, दोन पाईपलाईन नेले त्या आणि तिथं आपण मकाचं नियोजन केलंय एका साईडला आणि दुसऱ्या साईडला आपण ह्याच वर्षी ज्वारी आणि बाजरी केली. हो, आणि दोन्ही पण पावसाच्या कृपेने चांगला आहे सध्या सगळंच.
आता चालला ज्वारी आणि बाजरी.
ज्वारी बाजरी नाही नाही म्हणजे वैरण केलेलं आहे सध्या चालूला वैरण. 1 एकराचा प्लॉट माझा आलेला आहे, पण एक 20-25 दिवस झाले आपण वैरण विकत घेतोय आणि विकतची आता संपेल. विकत घ्यायचा आता माझा एक 5-6 दिवसांनी मला विकत घ्यावी लागणार नाही. एक 22 एक एकर चारा.
22 एकर चाऱ्यासाठी ठेवली. पण घरचा चारा राहण्यासाठी तुम्ही कसं नियोजन केले, मग त्यात कसं चारा करताय तुम्ही आता? कारण की 5 गायीसाठी 10 गायीसाठी कोण पण नियोजन करेल, पण एवढं 40-50 जनावरांसाठी करणं.
हो. ज्याच्याकडे 1 एकर शेती आहे त्याच्यामध्ये बघा, जर तुम्ही 2 सीझन मका घेणार आणि 1 सीझन ज्वारी घेणार आहे तर 2 सीझन मकाचं आपण ऍव्हरेज धरायचं 12-12 टन मुरघास, 24 टन मुरघास आणि एक त्याच्यानंतर ना ज्वारीचं बी 12 टन समजा आपण तोडून घातली, मुरघास नाही केला, 12 त्रिक 36, त्यामध्ये तुमच्या 4 गाई 1 एकर ज्याला क्षेत्र आहे त्यांना 4 गावी कराव्यात, 4च्या वर अडचण येईल.
ॲव्हरेज लय कमी निघते इकडं.
कशाचं?
मकाचं.
चाऱ्याचं 12-12 टन.
आमच्याकडे जास्त ते 20 टन निघते.
हा, मला जेवढं निघाले तेवढं मी सांगितलं. 12 टन मला निघाले. मी काही बियाणं वगैरे लय भारी वापरलं नव्हतं आणि माझं रान होतं माळाचं, त्याला कधी खत वगैरे नव्हता. आता त्याला खत पडेल, आता ती रानं हाताखाली येतील, त्याच्यानंतर ना वाढेल त्यांचा ऍव्हरेज.
हा हा रानामध्ये फरक आहे.
हो. हा, फरक म्हणजे त्यांना काही खतच नाही, वर्षानुवर्ष अशी पडीक रान होते, आता ती येतील हाताखाली.
मित्रांनो बघू शकताय, जे रियालिटी आहे ते सांगतात सर.
हो, मी
आणि आता असं कोण सांगत नाही बरं का, खरंच लोक मोठं बोलण्यातच गेलेत आजकाल.
नाही, नाही, तसं काय नाही विषय आपला.
त्यामुळं जे रियालिटी बघायचं असेल तर व्हिडिओ पूर्ण शेवट पण बघा. आणि आता तुमच्या 35 गाय आहेत त्या. त्यात ज्या तुम्हाला खोट्या गाय लागल्या, किती गाय लागल्या खोट्या तुम्हाला?
खोटे आतापर्यंत 4 गाय लागले.
4 गाय खोट्या लागल्या तुम्हाला. त्यात काय म्हणजे काय चुकलं काय तुमचं?
एक होती पहिला रो गाय घेतली होती मोडलिमच्या बाजारातून. झालं आपलं बघा एक असतंय बघा, आपण गेल्या गेल्या जी बघतो त्याच्यावर आपलं थोडंफार मन बसलेलं असतं. असं म्हणजे बऱ्याच लोकांचं होईल, पहिल्यांदा जी गोष्ट आपण बघतो ती जास्त सुंदर असो सुंदर नसो कशी असो, पण ती पहिल्यांदा बघितलेली असते. त्याच्यानंतर किती बी आपल्याला ती काय वाटत नाही, तीच पाहिजे आपल्याला वाटते. तसंच मुस्लिमच्या बाजारात गेलो, ती गाय टमटम मध्ये होती आणि चाललेली एकदम भयानक कासबीस होती आणि गेलो आणि तर मला नाही निघाला दम नवीन. टमटम मध्ये गेल्या गेल्याच त्याला विचारलं गाय वगैरे काय काय, म्हणजे उतरायच्या आधीच. आणि गेल्यानंतर बाजारात गेल्यावर कसं ते आपल्या म्हणजे मागं लागल्यासारखं झालं त्या गाईसाठी. आणि गाय पण आपल्याला चांगली वाटली, गाय घेऊन आलो, एकदम महाग गाय घेतली, घेऊन आलो. त्या गायनं ती गाय घेतली होती आपण 96,000ला.
कितला घेतली गाय? 96,000ला.
पहिला रो.
गेल्या वर्षी.
गेल्या वर्षी. त्या गायीनं आपल्याला एका टायमाला मॅक्स दूध दिले 1.5 लिटर.
कुठं चुकलं कुठं गाणं?
गाणं चुकलं कुठं आम्हाला पार करता आलं नाही. तिची जी कास खूप मोठी होती, कास चाला येत नव्हतं अशी कास होती, पण तिची थन जी होती टिट्स, ते टिट्स एवढेच होते. म्हणजे आपल्या दोन्ही आहेत ना एवढेच टिट्स होते. मग त्यामुळे तिचं दूधच निघालं नाही. ती काय ती अल्फा झालता तिला की काय झालतं कुणास ठाऊक, कास खूप मोठी, त्याच्यावरनं आपण ती गाय घेतली होती आणि पहिला रूम म्हणून घेतली होती. दोनदा ती का म्हणजे चारदा ती ही होतं, म्हणजे अजून दोनदा शिल्लक होते तिचे. आणि त्याच्यावरनं घेतली. खरं आपण ती गाब घालून वगैरे विकून टाकलेली. आता ती गाय आपल्यापाशी नाही.
म्हणजे तिनं 1.5 लिटर दूध दिलं.
1.5 लिटर वेत, पूर्ण वेत 1.5 लिटर दूध दिलं.
हा, मग आता जे दुसरी गाय, ही एकच झालं तुमचा अनुभव, दुसरा कोणता अनुभव अजून?
दुसरा अनुभव होता इकडून मोहोळकडनं एक गाय आणली होती, व्यापाऱ्याने आणून दिली ती. त्या गाय दिसायला खूप छान आहे, बॉडी स्कोर बिअर एकदम भारी आहे. त्या अजून गोट्यात गाय आहे आपल्या, दिसायला वगैरे भारी आहे ती गाय, पण दूध कमी देते ती.
काय चुकलं काय? का ऑनलाईन घेतली होती?
ऑनलाईन नाही, फोटोवर घेतली होती.
फोटोवर घेतली होती. मग काय दूध दूध किती दिलं तिनं?
दूध तिनं 5-6 5-6 लिटर दूध दिलेलं आहे बरं का. पहिला रूच आहे, 5-6 5-6 लिटर दूध दिलं. 8-9च्या पेक्षा देऊन 5-6 दिलं. पण विषय झालाय काय, तिचं आपल्याला हे कळेना झाले, काय कळेना, गाभ राहिना झाले. आता ती कशामुळे गाभ राहिना, आपलं टायमिंग हुकतंय दरवेळेस की आपलं काय हुकतंय, काय म्हणतात त्याला, तिचं पिशवीमध्ये काय खराबी आहे, इन्फेक्शन आहे, ते समजेना सध्या.
इन्फेक्शन
पण डॉक्टर वगैरेंचं म्हणणं आहे बाकी सगळं ठीक आहे, बहुतेक टायमिंग हुकायला लागले. आता काय ते डबल माझ्यावर नाही आहे ती, बघायला पाहिजे आता इथून पुढे.
हा, तर मित्रांनो विकत घेताना गडबड पण करू नका, फोटोवर व्हिडिओवर पण गाय विकत घेऊ नका.
विकत घेताना तुम्ही कधीच गडबड करू नका मित्रांनो. आणि सगळ्यात महत्वाचं, डेअरीकडनं उचल घेतली आणि तुम्ही जाऊन जाऊन गाई आणल्या, ही कधी करू नका. महत्वाचा विषय, दुसऱ्याच्या पैशावर धंदा करू नका. तुम्हाला गाई पटली, गाई घेऊन या, स्वतःच्या पैशाने गाई घेऊन या आणि करा. डेअरीची उचल थोडस त्यापासून लांब राहा. गरज पडली घ्या, फेडा. माझी पण डेअरी आहे, मी गावात डेअरी चालवतो, थोडस संकलन आहे लहान, पण उचलच्या लय भानगडीत पडू नका.
काय अनुभव आलेत का तुम्हाला तसे? का दुसऱ्या बघ म्हणजे असे अनुभव घेतलेत, बघितले तुम्ही?
मी ज्यांना उचल दिली त्यांनी जी गाय आणली ती जर गाय आजारी पडली, मला सांगा, आता एक उत्पादक आहे समजा, त्याच्या 4 गायी ऑलरेडी आहेत, अजून त्याने एक 2 गायी आणल्या, ज्या 2 गायी ते घेऊन आलाय त्याच गायी जर आजारी पडल्या तर त्याचा खर्च जो होतो व्यायल्या व्यायल्या, जर ती गेली गोचिड तापावर गेली, खर्च खूप मोठा होतो. त्याला त्यातनं मन उडतं त्या धंद्यातनं त्याचं, त्याला नको वाटतं आयला ही ह्याच ही फेडायचंय, काय फेडायचंय, उचल तर एक फेडायची, दूध तर कमी आलंय, डॉक्टरचा खर्च बी वाढायला लागलाय, त्याचं मन उठतंय.
उचल
त्यापेक्षा तुम्ही काय करा, स्वतःच्या पैशाने सावकाश सावकाश गाई घ्या लवकर, किंवा गाई घेताना बाजारात तर कधी आणू नका. तुमच्या शेजारी पाजारी कुठं गोटा असेल त्याची चांगली दूध देते बाबा त्याची घ्या, किंवा जरा ओळखून म्हणजे पैसे दिले कोणी तर म्हणून लगेच जाऊन गाय आणू नका, जरा सावकाश सावकाश काम चालू द्या.
आणि काय जर म्हटलं तर उचल घेऊन जे आपण गाय घेतो, काय करतोय, काम करतोय ना, त्याची किंमत राहत नाही.
जेव्हा स्वतःचा जमवलेला पैसा असेल ना, तेव्हा जवळ लक्ष देऊन पण करतं.
असं आहे, असू शकतं. हो.
माणसाला पैशाची किंमत असते, कारण की कष्टाने कमवलेले असते.
हो हो
मला उचल उचल घेऊन करतोय ना, तो जास्त जास्त दिवस दूध व्यवसाय टिकत नाही, असं माझा तर अनुभव आहे.
हो.
आता काय काय जण असे आहेत की 2-2, 3-3 लाख उचल घेतात. तर त्यांचा गोटा मी अजून असं म्हणजे प्रगत केलेलं बघत नाही. जसे जसं चालू आहे ना गोटा, तसंच गोटा चालू आहे त्यांचा.
ते कसं होतं, आपली गरज भागून जाते त्या टायमाची आणि ते गरज भागल्यानंतर त्या गोष्टीकडे जास्त लक्ष देत नाही आपण.
आणि रेट मध्ये
आणि लोकांचं कसं आहे, डेअरी व्यवसायाला सेकंडरी ठेवलंय सगळ्यांनीच. त्यांचे धंदे बाकीचे, कोणाची डाळिंबाची बाग आहे, कोणाची द्राक्षाची बाग आहे, कोणाची वाहन आहे, ती त्यांचं त्यांचं चालू आहे. डेअरीला सेकंडरी ठेवू नका तुम्ही. करायचं ना त्याला ह्याला प्रायमरी घेऊन करा.
म्हणजे पहिला सोर्स डेअरीच ठेवा.
डेअरी ठेवा जर तुम्हाला चांगलं करायचं, नाहीतर तुम्ही 4-5 गाई सेकंडरी ठेवून करू शकता. ज्याच्या 10 गाई आहेत ना, त्यानं किमान लक्ष ह्याच्यावर चांगलं द्यायला पाहिजे.
आणि ज्याला खरा प्रॉफिट कमवायचा आहे दूध व्यवसायातनं, काय तर करायची जिद्द आहे ना, त्याने कमीत कमी 10-15 गाय तर केल्या पाहिजेत.
हो हो, 10 गाई तर पाहिजे.
कारण की पैसे बी आलून वाटेल.
हो हो.
नाही तर 2 गाय केल्या, त्यातल्या 3 गाभण आहे, त्या 2 आठात आले, त्या असं होत राहिलं तर मग ते आपल्याला असं वाटतं की यायला ह्यात काय प्रॉफिट आहे, 10-15 राहतात फक्त, कष्ट तर एवढं दिवस, आणि 5 गायला तेवढंच करायचं, 10 गायला तेवढंच करायचं, फक्त 19-20चा फरक पडतो, 19-20.
बरोबर, होय होय होय.
लय फरक पडत नाही.
लय फरक पडत नाही.
कारण की 5 गायला पण तुम्हाला टायमिंग द्यावं लागणार आहे, 10 गायला पण यावं लागणार आहे.
हो, हो.
फक्त विषय काय,
कसं आहे, भविष्यात हेच आहे, वन सोर्स मिल्क पाहिजे आपल्याला. माझं तेच आता फार्म टू फोक आपण चाललोय, आपल्याला प्रोडक्ट बनवायचे आहेत, आपल्याला त्या साईडने जायचं आहे. थोडा वेळ लागेल. एक आपल्या मी जसं म्हणलं, आपलं टार्गेट पूर्ण झालं की आपलं दूध आपल्याला बाहेर विकायचं नाही, आपण स्वतःच आपल्याला विक्री करायची, त्या दिशेने आपल्याला जायचं.
म्हणजे पर लिटर विक्री करणार आहे का चांगल्या प्रोफेशनल कंपन्यांना हे करणार आहे?
नाही, आपल्याच ब्रँडने विकणार.
म्हणजे आपलं स्वतःच ब्रँड तयार करायचं.
आपलं प्रोडक्ट, आपले ब्रँड, सगळं आपलं.
कारण की मित्रांनो, दूध व्यवसाय जर आता 100 गाय करायला म्हणलं तर कमीत कमी किती गुंतवणूक होईल?
दमान दमान केली तर काय गुंतवणूक केल्यासारखी वाटत नाही. एकदम करायची म्हणले तर बघा आता लाख रुपये गाई, 1 कोटी रुपये तुम्हाला गायला लागतील, खाद्याला वेगळे. तुम्ही नुसत्या गाय आणत नाही, त्यांना चारा काय घालणार? 100 गाय आणाय म्हणलं तर किमान तुम्हाला 20 लाखाचा मुरघास पाहिजे. 1.25 कोटी तर झाले.
5-10 लेबर कामाला लागतील.
5-10 लेबर. 100 ज्याला गाय करायच्या त्यांना 1-2 कोटी रुपये घेऊन चालायला लागेल, तेव्हा त्याला 100 गाय होते.
आणि जर माणूस 2 कोटी घेऊन 2 कोटी रुपये खर्चून खर्चून म्हणावं लागेल आपल्याला. आणि जर डेअरीला डेअरीला जर दूध घातलं तर त्याच्यावर मूर्ख मला वाटत नाही कोण असेल.
एकदम एकदम होत नाही. तसं होत नाही. ती सावकाश सावकाश केल्यावर तुम्हाला गुंतवणूक केल्यासारखं पण वाटत नाही. म्हणजे
आणि एवढ्या काय केलं तर आपलं स्वतःच ब्रँड बनवणं काळाची गरज आहे.
हो हो.
त्याशिवाय इन्कम नाही.
खरं आहे.
आणि बरेच लोक म्हणतात की मालकानं कष्ट करावं लागते, धारा काढावं लागते, त्याच्यावर काय म्हणणं आहे तुमचं?
करावं लागतंय.
मध्ये एक महिना कामगार नव्हता माझ्याकडे. त्यांच्या मिसेस ज्या होत्या त्या प्रेग्नंट होत्या, त्यांना त्यांना गावाकडे सोडायला जायचं होतं आणि पर्यायच नव्हता. मग गावातला एक गडी आणि मी, आम्ही दोघांनी एक महिना गोटा हँडल केलेला आहे. करावं लागतंय.
आता चालला किती गडी आहेत कामाला?
3 आहेत.
आता तुम्ही काय फक्त मॅनेजमेंट बघताय?
काय नाही, जिथं कमी तिथं आपल्याला काम करावं लागतं.
जिथं कमी तिथं मालक.
हा, करावं लागतं.
मित्रांनो, जेव्हा गडी भेटेल तेव्हा गड्याकडून काम करायचं, पण आपण पण काम करायचं.
हो, होय, खरं आहे.
कारण की जेव्हा माझं काम करत नाही तेव्हा गडी पण हुड्या मारतोय.
खरं आहे. लक्ष पाहिजे आपल्या इथं थोडस. आणि कसं होतंय, आपण थोडंसं काम केल्यानंतर, मी काही जास्त करत नव्हतो, मी मिल्किंगच करत होतो. पण मिल्किंग केल्यानंतर पण मला पण कळतंय कुठली गाय किती दूध देते, कोणाच्या कासेस सेप कसा आहे, कोणाचं मागं दूध चोरते, कोण डबल पाना घालते, ह्या सगळ्या गोष्टी कळल्या की आपल्याला पण परत ना तेवढंच पर्टिक्युलर लक्ष देता येतं.
आणि विषय कसा मित्रांनो, मी म्हणत नाही की मालकानं काम केलं नाही पाहिजे किंवा केलं पाहिजे, पण ज्या टायमाला तुमचा प्रॉपर व्यवसाय सेट होईल त्यावेळी मालकानं त्यातनं बाहेर निघलं पाहिजे, म्हणजे लेबरवर काम केलं पाहिजे. कारण की आता समजा तुम्ही आता 100 गाय म्हणताय, तुम्ही जर ह्यात काम करत राहिला तर तुमचं माइंड ह्यातच गुंतणार.
खरं आहे.
पुढे तुम्हाला काय त्यात करता येईल का, तुम्हाला काय जमेल का करता?
नाही जमत.
कारण की तुमचा पूर्णपणे टाइम ह्यातच जाणार. पण त्या जागेला तुम्ही लेबरकडून काम करून घेतलं, तुम्ही फ्रीली राहिला, फक्त मॅनेजमेंट तुम्ही बघितलं, तर तुमचा विचार करायला तुम्हाला टाइम भेटेल.
बरोबर.
आणि तुम्ही काय पुढे करायचं, काय प्रोसेस करायची यात तुमचं लक्ष राहील. आता तुमचं मॅनेजमेंट कसं चालतंय दिवसभराचं मॅनेजमेंट एक थोड्यात सांगा मला.
मॅनेजमेंटचं म्हणलं तर बघा, सकाळी 5ला गडी उठतात आपलं. 5ला स्वच्छता वगैरे होऊन गाय वगैरे बांधून 6ला मिल्किंग चालू होते. 6 ते 7, 7:15 पर्यंत मिल्किंग चालतं. 6ला मिल्किंग चालू असतानाच त्यांना वैरण टाकली जाते. वैरण खाते ती. वैरण झाल्यानंतर बरोबर लगेच कॉन्सन्ट्रेट फीड टाकले जाते. ते झालं खाल्लं की गाई मोकळ्या सोडून देतो आपण. त्यानंतर निवांत गाई, त्यानंतर आपले गडी सगळं आवरून वगैरे ते वैरण तोडायला जातात. सध्या मुरघास नसल्यामुळं वैरण तोडून वगैरे ते 12-1 पर्यंत माघारी येतात. 1 ते 2-2:30 पर्यंत कुट्टी करून घेतात. त्यानंतर परत गोटा चालू होतो 5 वाजता. 5 नंतर परत सकाळचं जे रुटीन होतं तेच रुटीन, 7-7:30 पर्यंत मिल्किंग ओके होतं. परत हेच डेली रुटीन चालू.
आता दुधावरती किती गाय आहेत?
दुधावरती गाई बघा 20 असतील, 20.
20 गाय दुधावर. आणि काय चालू आहे कलेक्शन एका टायमाच?
दिवसाचा 250 चालू.
दोन टायमात 250 लिटर. आणि काय रेट भेटतोय तुम्हाला आता?
मला रेट 32 चालू, 3 5 8 5 32 आहे.
आणि स्वतः डेअरी तुमची?
हो.
कमिशन धरून का सोडून?
कमिशन सोडून 32 आहे. ते काय डेअरीचं आपलं आपलं 1 रुपया 1 रुपया 2 रुपये असतंच.
म्हणजे 32-33 रुपये तुम्हाला रेट भेटतोय.
32 रुपये 3 5 8 5.
काय ॲव्हरेज काय चालतंय तुमचं आता 12 महिन्याचं?
कशाचं?
गोट्याचं तुमच्या
दूध. आता ॲव्हरेज मला कारण का वाढतच चाललंय, मला ॲव्हरेज ते काही माहितच नाही. आपल्या पहिल्या 4च गाय होत्या, आता ॲव्हरेज काढणार कुठनं कसं?
म्हणजे जर 2-3 महिन्याला आपण एखादी गाय प्लस करतोय त्यामुळे अजून ॲव्हरेज निघलंच नाही काय.
आपण महिन्याला 5-6 गाय प्लस करतोय सध्या, ॲव्हरेज काय निघलं.
त्यामुळे ॲव्हरेज काय निघलं? बरं, आता काय म्हणजे प्रॉफिट काय चालू आहे आता?
प्रॉफिट सध्या मला रोज वैरण विकत आहे. माझ्याकडे रोज 2,500 रुपयाची वैरण विकत आहे. तरी पण मला रोज एक 1,500 रुपये चालू. ते अडीच जर पकडले तर 4,000 होतील.
नाही, ते अडीच सोडून द्या तुम्ही, काय विषय नाही. आता तुम्हाला 1,500 प्रॉफिट चालू आहे. पण कालवड किती चालू आहे आता त्यात संगोपन?
20 कालवडी चालू आहे.
20 कालवड चालू आहे, म्हणजे ते प्रॉफिट वेगळं आहे तुमचं.
हो.
मी काय म्हणतो, हे 1,500 रुपये जरी गेलं खर्चाला, जे कालवडीचं प्रॉफिट आहे हे मेन प्रॉफिट मी तर पकडतो.
हो, खरं आहे.
आणि ज्यांना खरंच दूध व्यवसाय करायचा आहे त्यांनी कालवड संगोपन केलं पाहिजे.
हो, करायला पाहिजे.
ज्याला खरंच
कालवडी बघा, आता माझ्या 20 कालवडी आहेत, त्यांचं समजा 2 वर्षांनी म्हणजे कंटिन्यू माझ्या 20 राहतात. वर्षाला जर त्याचं 20 लाख झालं, कंटिन्यू ते काय बंद होत नाही. त्या 20 पुढे गेल्या, मागे 20 आहेत आज आपल्या. मग ते 20 लाख वर्षाचे म्हणजे चालू जाते आपलं.
मित्रांनो, दुधापासून तुम्ही रोजचा खर्च इकडं तिकडं काय पण भागवू शकताय, पण जर तुम्हाला मोठं काम करायचं असेल ना कोणतं पण भविष्यात, तर तुम्हाला कालवड संगोपन केल्याशिवाय पर्याय नाही.
कालवडी पाहिजे. हो.
कारण की एका मोठीने पैसा येतोय आणि खूप चांगला पैसा येतोय.
हो.
आणि कालवड जर तुमची ब्रिडिंगवर काम असेल ना, ब्रिडिंगचं जरा महत्व सांगा की.
कसं आहे, ब्रिडिंग झाल्याशिवाय तुम्ही सुधरू शकत नाही. विषय काय आहे, इनब्रिडिंग झालं, ब्रिडिंग करू नका तुम्ही, पण इनब्रिडिंग करू नका. म्हणजे कसं आहे, तोच बुल मदरला, तीच बुल डॉटरला असं झालं का नाही, ती इनब्रिडिंग होते आणि पुन्हा तुमची पुढची जनरेशन आहे ती खूप खराब होते. त्यापेक्षा तुम्ही किमान बुल वापरून, बुल बदलून वापरा गोट्यात. म्हणजे एक सीझन एक बुल वापरा, दुसऱ्या सीझनला दुसरा बुल वापरा तुम्ही.
आता मी नाव घेणार नाही बरं का, एक गोटा होता, मोठा गोटा आहे चांगला, 100 गायचा गोटा आहे. एकच बुल तिसऱ्या जनरेशन वापरला त्यांनी. मग हे अर्थ नाही गाय करण्यात आणि हे करण्यात. त्यामुळे तुम्ही म्हणताय असं बरोबर आहे, तुम्ही खूप चांगला पण एक पॉईंट सांगितला की ब्रिडिंग करू नका वाटलं असतं, पण इन ब्रिडिंग करू नका.
होऊ देऊ नका.
आणि आजकाल कसा विषय झालाय, मी काय म्हणतोय, 100% सिमन भरावा बास झालं.
हो.
लय आरमाडा, ABS, Jupiter.
ब्रिडिंगचा जास्त विषय नाही, तुम्ही फिडिंग काय करताय, फिडिंग आणि मॅनेजमेंट जास्त महत्वाचं आहे. तुम्ही स्वच्छ पाणी द्या, 24 तास पाणी द्या, पोटभर चांगला सकस चारा द्या आणि जी त्या गाईची कॅपॅसिटी आहे त्या कॅपॅसिटी पूर्ण तुम्ही दूध काढायचं तेवढं काढा, म्हणजे ते निघतंय. लय तुम्ही ब्रिडिंग कर, म्हणजे ब्रिडिंग कडे ध्यान द्या, पण जाता जाता द्या. जास्त महत्वाचं ध्यान तुम्ही फिडिंग आणि मॅनेजमेंटवर द्या. स्वच्छ पाणी जास्त महत्वाचं आहे.
तुम्ही कोंबड्या दिसते माझ्या समोर.
हो.
काय कोंबड्या पाहायला पाहिजे का? मी आता बरेच फार्मवर फिरतो, कोण म्हणते कोंबड्या पाहू नका, कोण कोण म्हणते पहा, काय म्हणणं आहे तुमच्या ह्या गोष्टीवर?
मला पाळा किंवा पाळू नका असं काही सांगायचं नाही. मी का पाळलेत, आमचे जे भाई आहेत त्यांना एक रोज एक 10, 15, 20 अंडी निघते ती, त्यांना पण खायला प्रोटीन सोर्स मिळतोय. त्या पाय आपण कोंबड्या पाळत, कोंबड्या आपण काय लय पाळल्या नाहीत, एक 30 कोंबड्या आहेत आपल्या.
30 कोंबड्या.
हा, त्यांचे त्यांना अंड्याचा सोर्स होते, कधी पाहिजे तर एखादा कोंबडी बिमडी त्यांना खायला येते. एवढाच उद्देश आहे, बाकी काय त्याचा उद्देश नाही.
आणि गोचड निर्मूलन कसं केलंय?
गोचिड निर्मूलन कोंबड्यानं होत नाही बरं का.
हा, हा.
होत नाही.
लय जण, मला माहिती बरं का होत नाही. बरेच लोक म्हणतात की कोंबड्या गोचिड खातात.
नाही, होत नाही. कोंबड्या काही ह्या रानातलं ही मोकळ्यातल्या आळ्या खात्यात खोदून.
साफ झुटी बात आहे.
गोचिड निर्मूलनला तुम्ही का नाही हायटेक द्या. आणि महत्वाचं गोट्यात असं ही दगड बिगड असते का नाही, हे अशी दगड बिगड नको, जागा मऊ पाहिजे. हायटेक द्या एक नंबर. आणि हायटेक दिल्यानंतर ना तुम्ही टिकटॅक जे असतं ते एक 2 महिन्यात एकदा टिकटॅक स्प्रे केलं का नाही सगळीकडे, काही एवढं गोचिडचा काही जास्त प्रादुर्भाव होत नाही.
दुसरा कोणता घेताय का फक्त टिकटॅकच घेताय?
टिकटॅकच घेतो मी तरी.
दुसरा कोणता घेत नाही.
नाही.
हा, स्प्रे करणं महत्वाचं आहे.
हो, महत्वाचं.
किंवा आपण चुना पण टाकू शकतोय, चुना जरी टाकला तरी सुद्धा होऊन जाते.
हो, आपण कधी प्रयोग केला नाही चुन्याचा.
आणि
पण कोंबड्यानं मात्र कधीच गोचिड जात नाही.
हा, लय व्हिडिओ मध्ये पण बघितलंय मी की गोचिड कोंबड्या खातील म्हणून.
नाही, खात नाही. मी पण म्हणत होतो, माझे पण व्हिडिओ आहेत ह्याच्यावर, माझ्या चॅनलवर, पण नाही ती मी कोणाच तर ऐकून म्हणलेलं, पण मी आता बघितलं, समोर बघतोय तर नाही, गोचिड खात नाहीत कोंबड्या.
नाही खात नाही. हा, कारण की आता माझ्या गोट्यात सुद्धा गोचिड होते. कोंबड्या आहेत माझ्या पण 20 कोंबड्या आहेत, तसं गोचिड होते. मग गोचिड झालेच नसते ना.
खरंय.
तर मित्रांनो, ह्यांचा पण युट्यूब चॅनल आहे, एवढं मोठं फार्म बघतात, शेती आहे ह्यांना, खूप काय आहे. पण एक तर आहे की जे ह्यांच्याकडून चुका झाल्या ते दुसऱ्या कोणाकोण झाल्या पाहिजेत. एक मनानं खूप चांगले माणूस आहेत, कुणाला काय मार्गदर्शन करणार. आता मला स्वतः मार्गदर्शन करतात, मी ह्यांना करतो, आमचे पण चांगले मित्र आहेत. त्यांचा युट्यूब चॅनल आहे, तो पण तुम्ही एकदा व्हिजिट करा. ह्यांच्या फार्मचं नियोजन, ह्यांचं सर्व नियोजन एकदा तुम्ही सांगा वाटलं तर एकदा.
माझं युट्यूब चॅनल आहे @agrotechfarms म्हणून युट्यूबला चॅनल आहे आपलं. ते सबस्क्राईब करून घ्या तुम्ही. आणि माझ्या गोट्यावर काय ते डेली जे काय चालतं, जे काय काय नवीन करतो मी, त्या सगळ्या अपडेट मी तिथे देत असतो आणि सगळे व्हिडिओ तिथे पोस्ट करत असतो. कृपया जे नवीन असतील त्यांनी कृपया सबस्क्राईब करा, त्यामुळे आम्हाला पण थोडासा उत्साह येतो नवीन काहीतरी करायला. थोडंसं तेवढं काम तुम्ही करा.
आणि मित्रांनो, हा व्यक्ती खोटं बोलणार नाही, तोटा पहिल्यांदा सांगतोय आणि फायदा परत सांगतोय.
हो, खरंय.
तेव्हा माझा पर्सनल अनुभव आहे, तोटा पहिल्यांदा सांगणार आणि फायदा परत सांगणार. त्यामुळे ह्यांच्या चॅनलला व्हिजिट करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. आणि आम्हाला फायदा काय होत नाही, फक्त एक प्रोत्साहन भेटते की बाबा लोकांना आवडतंय आपले व्हिडिओ आवडतात आणि लोकांचा फायदाही होतोय.
हो, खरंय. हो.